आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत एकदम बाजारात मिळतात तसे मऊसूद एकदम सॉफ्ट असे मेथीचे थेपले बनवलेले आहेत. एकदम झटपट बनतात आणि 3-4 दिवस असेच टिकतात. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट बनतात आणि 3-4 दिवस जशाला तसे टिकतात. नमस्कार, Annapurna Rekha आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही एक गड्डी मेथीची निवडून घेतलेली आहे, फक्त पानं पानं घ्यायचे. मी धुवून कोरडी करून घेतलेली आहे. आता तिला बारीक कापून घ्यायचे, एकदम बारीक कापायची आणि काड्या जर असतील तर त्या बाजूला काढून घ्यायच्या. जेवढी बारीक कापता येईल तेवढी बारीक कापायची, म्हणजे आपले थेपले छान मऊसूद बनतात. मेथीचे थेपले खायला एकदम मस्त चवदार लागतात. मेथी घेताना एकदम अशी बारीक पानांची पाहून घ्यायची, म्हणजे ती कडवट नसतो, तिच्या कडवटपणा नसतो. आता आपण हा ठेचा बनवून घ्यायचा आहे. 5 हिरवी मिरची, जिरं आणि लसणाच्या 7-8 पाकळ्या ह्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचे. थोडंसं पाणी घालून घ्यायचे, म्हणजे ते छान मिक्स होतंय मिरची. आता हे फिरून झालेले. आता आपल्याला थेपल्यासाठीचं पीठ मळून घ्यायचे. ही आपण बारीक कापलेली मेथी घेतली, त्यामध्ये आता गव्हाचं पीठ घालायचे. 3 कप गव्हाचं पीठ घालणार आहे, 2च घातले. तीळ घातले 2 चमचे, धनेपूड घातली, लाल मिरची पावडर 2 चमचे, अर्धा चमचा हळद, मीठ घातले 1 चमचा, कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचे.
अर्धा अर्धा कप बेसन पीठ घातले. बेसनामुळे छान चव लागते. आणि हे अर्धा कप ताक घातलेले, दही वापरलं तरी चालेल, त्यामुळे थेपले छान मऊसूत बनतात. आपण जो ठेचा बनवून घेतला होता तो घातलाय आणि आता थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. घट्टच मळून घ्यायचं म्हणजे थेपले आपल्याला पातळ लाटता येतात. मिक्सर ग्राइंडर परत धुवून घेतलंय, त्यातलं पाणी घालायचंय थोडं थोडं. असं छान घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे तेल टाकून थोडंसं मळून घेतलंय. आता आपण छोटी चपाती बनवतो तसा गोळा घ्यायचा आहे आणि मळून मळून छान चपाती लाटतो तसा आपण पराठ्यासारखा लाटून घ्यायचा आहे पातळ. पीठ लावायचे, छान पातळ लाटून घ्यायचं आहे.
मस्त पातळ लाटून झालाय. तवा तापलेला आहे, त्यावरती टाकायचा आहे. वा, मस्त झालाय. आता मी हे भाजत भाजत बनवून घेणार आहे. तुम्ही एकदम बनवून ठेवले तरी चालते. तूप लावून घ्यायचे. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेल लावलं तरी चालेल, पण तुपाने छान टेस्ट लागते. किंवा बटर लावलं तरी चालेल, लगेच खाणार असतील तर. मस्त झालेलं आहे. मस्त खमंग भाजलाय, काढून घ्यायचंय आता. वा, खूपच मस्त मऊसूद झालाय. अशाच पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. पाहू शकता किती मऊसूद बनलेले आहेत आणि चव पण खूप छान झालेली, पाहू शकता मस्त झाले, जबरदस्त दिसतायत. तुम्ही एकदम बनवून ठेवू शकता किंवा जेव्हा खायचे तेव्हा बनवले तरी चालतात. मस्त झाले, पाहू शकता. वा, किती मऊसूद बनलेत पाहू शकता. आपण टोमॅटोची चटणी किंवा हिरवी चटणी सोबत सर्व करू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ.